नरेश म्हस्के यांच्या विजयासाठी वैभव तुकाराम नाईक मैदानात. ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या विजयासाठी युवा नेते वैभव तुकाराम नाईक मैदानात उतरलेत. ऐरोली विधानसभा क्षेत्र अंतर्गत शुक्रवारी सायंकाळी कोपरखैरणे विभागात प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई व मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शने केली. लोकनेते आमदार गणेश नाईक, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी आमदार संदीप नाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना उपनेते विजय नाहटा, शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले, माजी महापौर सागर नाईक, युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक आदी यावेळी उपस्थित होते. युवा नेते वैभव तुकाराम नाईक यांना मानणारा मोठा वर्ग नवी मुंबई भागात आहे. संपूर्ण नाईक कुटुंबीय नरेश म्हस्के यांच्या प्रचाराला उतरल्याने युवा नेते वैभव तुकाराम नाईक यांना मानणारा मोठा वर्ग नवी मुंबई भागात आहे. संपूर्ण नाईक कुटुंबीय नरेश म्हस्के यांच्या यांच्या प्रचारात उतरल्याने त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. फेरी चौका चौकात पोहोचताच नरेश म्हस्के यांचे औक्षण करून महिला भगिनींनी स्वागत केले.